नमस्कार, मी दीपक रमेश ढोले, राहणार चिलेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. अ, याआधी हो प्लॉट रासायनिकवरती पूर्णपणे होता.
बरं बरं, एस कडे कसं काय वळाला तुम्ही?
एसबीवरती एक यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिले, अ, सांगलीचे पाटील सरांचा एक व्हिडिओ पाहिला.
बरं. बरं.
त्याच्यानंतर मग ज- थोडं वैदिककडं वळायचा निर्धार केला.
बरं.
नंतर पहिला मग मायक्रोरायझा आणि न्यूट्रीचार्जर सोडल्या.
बरं, मग तुम म्हणजे याला सॉइल चार्जर, मायक्रोच्या एनर्जी बुस्टर पहिलं.
सोडल्यानंतर मायक्रोचा आणि रूट डेव्हलप झाल्या, रूट सगळ्या दिसायला लागल्या.
बरं.
नंतर मग तुमच्या मार्गदर्शनाखाली पुढचा एल एस क्यू सोडला. प्लॉट आहे पंचवीस गुंठ्याचा. एल एस क्यू ह्याला एक एक पॅकेट आहे ना, सहाशे सहाशे ग्रॅमचं सहाशे सहाशे ग्रॅमचं एक एक पॅकेट दिलं आणि त्यासोबत न्यूट्री चार्जर ते दोन लिटर सोडलं त्याच्यासोबत.
सहाशे सहाशे ग्रामचं, बरं. बरं. Soil charger.
हां, सॉरी, सॉईल चार्जर सोडलं त्यासोबत दोन लिटर, हां.
किती लिटर? दोन लिटर सोडलं. बरं.
याआधी एक सहा कॅरेट निघत होती, सहा कॅरेट निघत होती आणि तो दोन तीन कॅरेट ह्याची निघायची, अं, केळीची.
सहा कॅरेट निघत होती. बरं. किडीची.
हां, मग आत्ता त्या दिवशी आम्ही एक तोडा केला.
बरं.
अं, सोडल्यानंतरचा पहिला तोडा झाला. तोडा झाल्यानंतर दुसऱ्या तोड्याला फरक जाणवला.
बरं.
नंतर त्यावेळी साडे अकरा ते बारा कॅरेट निघाली.
साडे अकरा ते बारा कॅरेट निघाली. ह्याच्या आधी किती निघत होती?
हो, साडे अकरा ते बारा. ह्या आधी सहा सहा कॅरेट निघत होती.
म्हणजे
केळीचं एक त्या दिवशी एक कॅरेटच निघालं.
एकच निघालं.
हां, दहा किलो एक कॅरेट.
आणि ह्याच्या आधी किती निघत होतं?
ह्या आधी निम्म्याला निम्म्या चाळीस टक्के ते पन्नास टक्के निघत होती. पण हे काय झालं होतं, पुढचं वरचं जे सेटिंग आहे ते पूर्णपणे थांबलेलं.
इकडे. बर बर.
आता हे वरचं सेटिंग पण चालू झाले आणि खालून पण फूट बऱ्यापैकी झाली चालू.
हां हां हां. बरं बरं. आणि फुलकळी सगळीकडे दिसते आता. तर सेटिंग काय पंजात निघायला लागले, बरोबर का?
हां, हो सर, सर्व शेतकऱ्यांनी वापरावं आणि स्वतः वापरा आणि अनुभव घ्या, जेणेकरून यूट्यूबला व्हिडिओ पाहून न बघता स्वतः वापरा आणि स्वतः रिझल्ट घ्या.
सगळीकडे निघायला लागले. हम्म. बरं.